सहकारातून समृद्धी अंतर्गत गाव पातळीवर सहकारी संस्थांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. विविध कार्यकारी सेवा सोसायटीला गावात विविध सेवा पुरवण्याची जबाबदारी. केंद्र शासनाच्या सहकार विभागानं सुरू केलेल्या सहकारातून समृद्धी अभियानाअंतर्गत देशात 10,000 बहुउद्देशीय प्राथमिक कृषी पतपुरवठा सहकारी संस्था, दुग्ध संस्था, मत्स्य व्यवसाय संस्था स्थापन झाल्यात. या संस्थांचा केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते नवी दिल्ली येथून शुभारंभ होत आहे. या अभियानाअंतर्गत राज्यातही गाव पातळीवर सहकारी संस्थांचं सक्षमीकरण होऊन त्या संस्थांच्या माध्यमातून पतपुरवठ्यासह नागरिकांना अधिकाधिक सुविधा पुरवण्यात येणार आहे. तसेच या नागरिकांना सहकार चळवळीशी जोडून घेतलं जाणार असल्याचं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सांगितलंय. सहकारातून समृद्धी अंतर्गत देशपातळीवर आयोजित 10,000 नवनिर्मित बहुउद्देशीय प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्था, दुग्ध संस्था, मत्स्य संस्थांच्या शुभारंभ कार्यक्रमानिमित्त लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या विशेष राज्यस्तरीय कार्यक्रमात नामदार पाटील बोलत होते. नवी दिल्ली येथून केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाचं थेट प्रसारण यावेळी दाखवण्यात आले. सहकार आयुक्त व निबंधक दीपक तावरे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, नाबार्डच्या मुख्य महाव्यवस्थापक रश्मी दराद, लातूर जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष प्रमोद जाधव, लातूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष अशोक गोविंद पूरकर, मजूर सहकारी संस्थे फेडरेशनचे अध्यक्ष दिलीप नागराळकर, अपर निबंधक राजेश सुरवसे, नाबार्डचे प्रदीप पराते, उपविभागीय सहनिबंधक सहकारी संस्था सुनील शिरापूरकर, उपनिबंधक सहकारी संस्था संगमेश्वर बंदनाळे, नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक प्रमोद पाटील, जिल्हा विशेष लेखा परीक्षक उमाकांत पवार यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विभागीय सहनिबंधक सुनील शिरापूरकर यांनी केले. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात राज्यातील 15 विविध नवनिर्मित संस्थांना यावेळी प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. केंद्र सरकारच्या सहकार विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या योजनांच्या अंमलबजावणीविषयी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था संगमेश्वर बदनाळे यांनी माहिती दिली.
आज आपण इथं बऱ्याच गोष्टीवर चर्चा केलं. बऱ्याच अधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागाचा आढावा घेतला, काय कामं केली, काय राहिली, काय व्हायची आहेत. त्याच्यात मला वाटतं प्रामुख्याने एक तीन चार महत्वाचे मुद्दे या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो लाईटचा आहे, इथं आताच उल्लेख केला की बाबा लाईटचे फोकस आपल्याला या ठिकाणी लावले पाहिजे. मी आता जिल्हाधिकारी महोदयाशी चर्चा केली आणि आपण दरवर्षी लाईटचे फोकस लावतो. त्याच्यामध्ये सर, आपल्याला जर एक टेंडरिंग सिस्टम करता आली आणि एक चांगल्या दर्जाचं सोलार सिस्टमवर चालणारे जे लाईट असतील किंवा आपल्या काही चालणाऱ्या आपल्या लाईट याच्यावर लाईट असतील, ते आपल्याला हायमास टावर जर या ठिकाणी उभारता आले तर हायमास टावरचं काय होईल? प्रकाश हा सर्व दूर जाईल आणि आपल्याला कुठेही कोणता यात्रेकरू जर फिरत असेल तर त्या ठिकाणी त्याला प्रकाशासाठी सोयीस्कर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.